नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आजकाल आपण बघतो शरीराला विविध समस्या असतात. याबरोबरच शरीरातील हाडे वाढत्या वयानुसार ठिसूळ होत जातात. याचे कारणही तसेच आहे. आपल्या शरीरात कॅल्शियमची कमी, कॅल्शियम हे जर आपल्या शरीरात कमी झाले तर यामुळे हाडे नाजूक होऊन ठिसूळ होतात आणि थोडे जरी काही झाले तरी देखील हाडे ब्रेक होतात व तुटतात. आणि आपण हाच विचार करतो की अरे इतकंसं पाय घसरला आणि लगेच माझा पाय फ्रॅक्चर कसा झाला, अगदी नॉर्मल पडले तरी देखील कसं काय फ्रॅक्चर झाले हेच मला लक्षात आले नाही. तर याचे कारण म्हणजे आपल्या शरीरात कॅल्शियमची जी कमतरता आहे यामुळे असे होते आणि यामुळेच हाडे दुखायला लागतात आणि यामुळेच कमर दुखणे, गुडघे दुखणे किंवा सांधेवातीचा त्रास देखील वाढतो. तर असो कुठल्याही प्रकारे जर आपल्याला हा त्रास असेल तर यावर अत्यंत साधा परंतु अत्यंत प्रभावी असा उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. सर्वात प्रथम म्हणजे थोडेसे व्यायाम करणे, म्हणजे शरीराची हालचाल करणे हे खूप महत्त्वाचे आहे व दुसरे म्हणजे खाण्यापिण्याकडे व्यवस्थित लक्ष देणे, कॅल्शियम व प्रोटीनयुक्त आहार घेणे, जसे काळे मनुके, काळी खजूर, शेंगदाणे, बदाम यांचा आहारात समावेश असावा. याबरोबरच आपल्याला लागणार आहे साजूक तूप. तर तूप घेताना जर गाईचे तूप असेल तर जास्त चांगले, ते देखील घरचे असेल मग तर सोने पे सुहागा, आणि जर नसेल तर तुम्ही म्हशीचे देखील तूप यासाठी वापरू शकता. परंतु अगदी परफेक्ट फायदा हवा असेल तर याप्रमाणे दुधाच्या साहाय्याने घरी तयार केलेले गाईचे तूप वापरायचे आहे. तर आता तूपच ऐकले तर आजकाल जे लोक आहेत ना फिटनेसच्या नावाखाली तूपसुद्धा खायला घाबरतात, परंतु पिझ्झा बर्गर मात्र आवडीने खातात. मित्रमैत्रिणींनो, साजूक तूप हे आपल्या शरीराकरता खूप महत्त्वाचे आहे, कारण यामुळे हाडांमधील चिकटपणा वाढतो, ग्रीस टिकून राहते, कॅल्शियम वाढते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे शरीरात घाण साचत नाही व शरीर डिटॉक्स होते आणि यामुळे धमन्या मोठ्या होत नाहीत. आणि म्हणूनच पूर्वीचे जे लोक होते ना ते आहारामध्ये, प्रसादामध्ये साजूक शुद्ध गाईच्या तुपाचा भरपूर वापर करत होते. अगदी 80-90 वर्ष देखील त्यांची तब्येत ठणठणीत असायची. तर अशीच आपली देखील तब्येत ठणठणीत असावी, शरीर सुदृढ असावे व कुठलेही साईड इफेक्ट होऊ नये. याप्रमाणे साजूक तूप घेऊन फक्त एक चमचा भरून हे तूप एका ग्लासमध्ये टाका.
आणि याप्रमाणे कोमट करून घेतलेले पाणी यामध्ये एक ग्लास भरून टाकायचे आहे. फक्त याप्रमाणे हे करून सकाळी सकाळी उपाशी पोटी हे पाणी एका जागी आरामशीर बसून घोट घोट करून पिऊन घ्यायचे आहे. आणि हे पिल्यानंतर अर्धा तास कुठलाही पदार्थ देखील खाऊ नये व पाणी देखील पिऊ नये. यामुळे हाडांमधील कॅल्शियम देखील वाढेल, हाडांची दुखणे बंद होते, शरीर स्वच्छ आणि सुंदर राहते व त्वचेचे विकार देखील निघून जातात. उपाय अगदी साधा आहे, परंतु आपल्या शरीराला खूप फायदे देणारा आहे. नक्कीच करून बघा, नक्कीच आपल्याला यापासून फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हा उपाय आहे ना जो तो आपण दररोज देखील करू शकतो. यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट न होता पूर्णपणे फायदा होतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.